नमस्कार मित्रांनो, राज्यातील जिल्ह्यांसाठी पालकमंत्रीपदासाठी ह्या नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत. तर कोणत्या जिल्ह्यांसाठी कोण पालकमंत्री याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. गडचिरोली जिल्ह्यासाठी देवेंद्र फडणवीस, ठाणे जिल्ह्यासाठी एकनाथ शिंदेसाहेब, मुंबई शहर एकनाथ शिंदेसाहेब, पुणे जिल्ह्यासाठी अजितदादा पवार हे पालकमंत्री असणार आहेत. बीड जिल्ह्यासाठी सुद्धा अजितदादा पवार हे पालकमंत्री असणार आहेत. नागपूर जिल्ह्यासाठी चंद्रशेखर बावनकुळे, अमरावती जिल्ह्यासाठी चंद्रशेखर बावनकुळे, अहिल्यानगर जिल्ह्यासाठी राधाकृष्ण विखे पाटील हे पालकमंत्री असणार आहेत. वाशिम जिल्ह्यासाठी हसन मुश्रीफ, सांगली जिल्ह्यासाठी चंद्रकांतदादा पाटील, नाशिक जिल्ह्यासाठी गिरीश महाजन, पालघर जिल्ह्यासाठी गणेश नाईक, जळगाव जिल्ह्यासाठी गुलाबराव पाटील, यवतमाळ जिल्ह्यासाठी संजय राठोड, मुंबई उपनगर आशिष शेलार आणि मंगलप्रभात लोढा हे सहपालकमंत्री असणार आहेत. रत्नागिरी जिल्ह्यासाठी उदय सामंत, धुळे जिल्ह्यासाठी जयकुमार रावल, जालना जिल्ह्यासाठी पंकजा मुंडे, नांदेड जिल्ह्यासाठी अतुल सावे, चंद्रपूर जिल्ह्यासाठी अशोक उईके, सातारा जिल्ह्यासाठी शंभूराज देसाई, रायगड जिल्ह्यासाठी अदिती तटकरे, लातूर जिल्ह्यासाठी शिवेंद्रसिंह भोसले, नंदुरबार जिल्ह्यासाठी माणिकराव कोकाटे, सोलापूर जिल्ह्यासाठी जयकुमार गोरे, हिंगोली जिल्ह्यासाठी नरहरी झिरवाळ, भंडारा जिल्ह्यासाठी संजय सावकारे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी संजय शिरसाट, धाराशिव जिल्ह्यासाठी प्रताप सरनाईक, बुलढाणा जिल्ह्यासाठी मकरंद पाटील, सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी नितेश राणे, अकोला जिल्ह्यासाठी आकाश फुंडकर, गोंदिया जिल्ह्यासाठी बाबासाहेब पाटील, कोल्हापूर जिल्ह्यासाठी प्रकाश आंबेडकर आणि माधुरी मिसाळ हे सहपालकमंत्री असणार आहेत. गडचिरोली जिल्ह्यासाठी आशिष जयस्वाल सहपालकमंत्री असणार आहेत. वर्धा जिल्ह्यासाठी पंकज भोयर, परभणी जिल्ह्यासाठी मेघना साकोरे बोर्डीकर या त्या ठिकाणी पालकमंत्री असणार आहेत. हे 37 जिल्ह्यांसाठी ह्या पालकमंत्री या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहेत. अशा पद्धतीने या जिल्ह्यांसाठी हे पालकमंत्री असणार आहेत. म्हणजे राज्यातील 37 जिल्ह्यांसाठी हे पालकमंत्र्यांच्या नियुक्त्या ह्या करण्यात आलेल्या आहेत. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.